श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सध्या व्हिडिओ अनियमित येत आहेत. रोज 2 व्हिडिओ करणारी मी आता माझा रोजचा एकही व्हिडिओ नियमित येत नाहीये, त्याबद्दल सर्वप्रथम तुमची माफी मागते. 1 तारखेपासून तुम्हाला दररोज 2 व्हिडिओ या चॅनेलला सुनेत्राज लाईफस्टाईलला आपलं daily routine, beauty tips, beauty products हे सगळे व्हिडिओ 1 तारखेपासून रेग्युलरच बघायला मिळतील. हीच तुमच्याजवळ मी अगदी शब्द देते तुम्हाला आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. काही कारणास्तव मी सध्या नाही, म्हणजे अशी आपल्याला ना कुठलाही व्हिडिओ म्हणा किंवा कुठं स्टेजवर जायचं आहे, कुठल्या कार्यक्रमात जायचं आहे, तर सर्वप्रथम आपली मनस्थिती नीट लागते आणि आपली माइंड पॉवर जबरदस्त लागते. आज सोशल मीडियावर इतक्या लोकांसमोर बोलायचं तर आपल्यामध्ये तो कॉन्फिडन्स लागतो जो माझ्यात भरभरून आहे. मात्र सध्या तुम्हालाही माहिती आहे की काही कारणामुळं चढ उतार आयुष्यात होत आहेत, मात्र आता ते मी माझ्यावर हावी होऊन देणार नाहीये. आणि सुंदर असे व्हिडिओ, सुंदर असे उपाय, सुंदर अशा सेवा तुमच्यासोबत 1 तारखेपासून रेग्युलर 2 व्हिडिओ येणार म्हणजे येणार, हा माझा तुम्हाला दिलेला शब्द आहे. आता बऱ्याच ऑर्डर काही काही पेंडिंग आहेत, तर मी तुम्हाला सांगते की गणपती रुद्राक्ष जो खास आपल्या मुलांसाठी आहे किंवा सगळ्यांसाठीच, तर तो खूप लांबून येतो, म्हणजे जवळजवळ इथून 3000 किलोमीटरवरून तो येतो. त्यामुळं गणपती रुद्राक्षाचा स्टॉक संपल्यामुळे आत्ता ऑर्डर पेंडिंग आहेत. कुबेर यंत्र, श्रीयंत्र, वास्तुयंत्र, तुम्हाला जे काही हवं आहे, पारद शिवलिंग, रुद्राक्षाचे तोरण, रुद्राक्षाची ओरिजिनल माळ, स्फटिकची ओरिजिनल माळ, हकीकची ओरिजिनल माळ, तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्ही व्हॉट्सअपवर मला सांगा, खाली दिलेल्या नंबरवर तुमच्यापर्यंत त्या वस्तू घरपोच होतील. आपलं स्वतःचं बनवलेलं हेअर ऑइल, शॅम्पूचा कॉम्बो पॅक, फेअरनेस क्रीम, वांगाची क्रीम, वांगाचा फेसवॉश, हे सगळं काही तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि तुम्हाला ते घरपोच मिळेल. उशीर लागला तरीही विश्वास सोडू नका. काही ठराविक माणसं आहेत जी विश्वास सोडतात, पण तसं करू नका, विश्वास ठेवा, तुमच्यापर्यंत वस्तू घरपोच येतील. आता आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी फारसा काही उपाय वगैरे सांगणार नाहीये, तर एक मोटिवेशनल व्हिडिओ म्हणा याला, की आयुष्यात जेव्हा दुःख येतात किंवा संकट येतात, संकटांचं वादळ येतं, आपल्या आजूबाजूला नकारात्मक माणसं जास्त असतात, तेव्हा त्यांच्याशी डील कसं करावं किंवा त्यांच्याशी कसं वागावं, आयुष्यात स्वतःला त्रास किती कमी करून घ्यावा हे मी तुम्हाला सांगणार आहे. माणसाला स्वानुभव घडवतात. खरं सांगते, ज्याच्या आयुष्यात दुःख येते किंवा कठीण प्रसंग येतात त्यालाच फक्त कळतं की आयुष्यात दुःख म्हणजे काय आहे किंवा संकट म्हणजे काय आहेत. जे त्यातून जातं, म्हणतात ना की भाजल्याशिवाय चटका बसल्याचं जाणीव किंवा आपण म्हणू शकतो एखाद्याला, अरे तुला भाजलं, आग होत असेल, मलम लाव म्हणजे बरं वाटेल, हे म्हणणं वेगळं आणि साक्षात आपल्याला चटका बसणं आणि त्याची आग सोसणं वेगळं. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की बऱ्याच महिला अशा आहेत ज्या मला सांगतात की ताई गेले 40 वर्ष मी हे दुःख भोगत आहे किंवा गेले 20 वर्ष मी हे दुःख भोगत आहे. तर पहिल्यांदा लक्षात ठेवा की दुःख भोगणे हा आपला दोष असतो, सर्वस्वी हा आपला दोष आहे की आपण ते भोगत आहे, आपण ते सहन करत आहे, म्हणून समोरचा आपल्याला दुखवू शकतो. XYZ तुमच्या आयुष्यातला पती असेल, तुमच्या आयुष्यातले भाऊ असेल, बहीण असेल, जाऊ असेल, नणंद असेल, दीर असेल, शेजारपाजारचे असतील, मित्रमैत्रिणी असतील, हा अधिकार त्यांना तुम्ही देता की ये आणि मला दुखव. मला लक्षात तुम्हाला हेच आणून द्यायचे की राग हा प्रत्येकाला असतो, पण मुलं बघा आईला उलटं बोलतात. शिक्षक जर बोलले तर मुलं शिक्षकांना बोलतात का गप्प बसा म्हणून? तर नाही बोलत. म्हणजे राग सुद्धा आपल्या हातामध्ये असतो, आपल्या कंट्रोलमध्ये असतो, आपल्या बॉसशी. आपण आता तुमचा पती तुमच्यावर येऊन चिडतो, तुम्हाला कसंही वाटेल तसं बोलतो, पण उद्या ज्या ठिकाणी जॉबला असेल त्या जॉबमधले सर त्यांना काही बोलले, बॉस त्यांना काही बोलले, तर सॉरी सर हा शब्द तोच पती वापरतो. मग तोच शब्द समजा पत्नीसमोर वापरला, पत्नीने पतीसमोर वापरला, तर या गोष्टी होणार नाहीत. अहंकार हा माणसाला जगायलाही शिकवतो आणि जगणं मिटायलाही शिकवतो. त्यामुळं तुम्ही जर असे कुठलेही अन्याय सहन करत असाल तर त्या अन्यायाला वाचा फोडा. घरातल्या घरात तुमच्यावर अत्याचार होत असेल तर त्यालाही वाचा फोडा. प्रत्येकाला घर सोडणं शक्य नाही हे मलाही माहीत आहे, कारण बऱ्याच स्त्रिया 50, 55, 60 या वयात आहेत की त्या आता स्वतःहून काही करू शकत नाहीत. मात्र तुम्ही एक गोष्ट सहन करू शकता की सहन न करणं हे तुमच्या हातात नक्कीच आहे. जितकं तुम्ही सहन कराल, जितका तुम्ही मार खाल, जितकं तुम्ही दबावाखाली राहाल, तितका स्त्रियांवरचा अत्याचार आजही खेडेगावातून भरपूर अत्याचार होतो. तसे मेसेज, ईमेल मला येतात की ताई दारू पिऊन नवरा मारतो, ताई संशय घेऊन नवरा मारतो. अरे आपलं आपलं आयुष्य आपल्याला जन्म देण्यासाठी आपल्या आईने 9 महिने खस्ता खाल्लेल्या असतात किंवा आपल्याला वाढवण्यासाठी आपलं शिक्षण, आपले संस्कार यासाठी आपल्या आईवडिलांनी यासाठी कष्ट नसतात घेतलेले की मुलगी आहेस म्हणून सहन कर. आता हा जमाना गेला की दिल्या घरी तू मेलीस. आता खुशाल तुम्ही स्वतंत्रपणे जगू शकता, स्वतंत्रपणे वावरू शकता, स्वतंत्रपणे स्वतःचा संसार मांडू शकता, तुमच्या मुलांना वाढवू शकता. त्याच त्याच जीवनात पाय रोवून जगण्यापेक्षा तुम्ही मोकळेपणानं जगा. आणि अजून एक मार्ग तुम्हाला सांगते की तुम्हाला जर हा मार्ग नसेल की ताई मी घर नाही सोडू शकत, अजिबात सोडू नका, घरावरचा हक्क सोडू नका. ज्यांना अशी वेळ आहे की नाही आम्ही पायावर उभं नाही, मात्र प्रतिकार करायला शिका.
हे मी तुम्हाला चांगलं शिकवत आहे. रोजचं दडपण, रोजच्या शिव्या खाणं, रोजचं संशय घेणं हे चुकीचं आहे आणि ह्याच्यावर कुठंतरी आळ लागली पाहिजे. काही विधवा स्त्रिया बघा, विनाकारण सोसतात, आजूबाजूच्यांचं सोसतात, सोसायटी त्यांना नीट राहून देत नाही का तर ती विधवा बाई आहे. त्या विधवा बाईचा त्यामध्ये काय दोष असतो किंवा एखाद्या घटस्फोटित बाईचा त्यामध्ये काय दोष असतो की तिचा घटस्फोट झाला आहे म्हणून तिला काही लोक जागा देत नाहीत, राहून देत नाहीत, तिच्याकडे वाईट नजरेनं बघतात. तर या सगळ्या आत्ताच्या जगात कॉमन गोष्टी आहेत. अगदी ॲक्ट्रेससोबत सुद्धा त्या घडतात, सामान्यांसोबत सुद्धा घडतात, श्रीमंतांबरोबर सुद्धा घडतात, सामान्य वर्ग गरिबांसोबत सुद्धा या घटना घडतात. अन्यायाला वाचा फोडा, अन्याय सहन करू नका, कुणावर अन्याय करू नका आणि तुम्ही स्वतः अन्याय सोसू नका. जिथं चुकीचे शब्द तुम्हाला बोलले जातात, जिथं चुकीच्या गोष्टी तुमच्याबरोबर घडल्या जातात, तिथे त्या घरात असो, ऑफिसमध्ये असो किंवा बाहेर असो, त्याला प्रतिकार करा, त्याला उलट उत्तर द्या. एकदा दोनदा सहन करा, तिसऱ्यांदा मात्र उत्तर द्या आणि स्वतंत्र छान जगा. तुमचं आयुष्य एकदाच आहे, भरभरून जगा आणि तुम्हाला हवं तसं जगा. तुमच्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल कोणाच्याही हातात देण्याची चूक कधीच करू नका, कारण दुःख ही अशी गोष्ट आहे, जेवढी वाढवू, जेवढी आपण आपल्यात घेऊ तेवढी ती दसपट वाढत जाते. सुख कमी आणि दुःख जास्त असं आयुष्य जगू नका. जे आहे, जेवढं आहे तेवढ्यात सुखानं जगायला शिका. जमलं तर खरंच जोडीदाराबरोबर सुखानं राहा, नसेल जमत तर एकटं राहा, मुलं घेऊन राहा, मात्र मुलांवर कुठलेही वाईट परिणाम होईपर्यंत एखाद्या गोष्टीत राहू नका. पायावर उभे राहा. प्रत्येक स्त्रीला सांगते, काही ना काही करत राहा, काही ना काही स्वतःच्या मुलांसाठी का होईना चार पैसे कमवा. प्रत्येकाला घर सोडणं शक्य नाही, पण त्याच घरात राहून राणीसारखं नक्कीच तुम्ही जगू शकता. हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगायचं होतं. पुन्हा एकदा सांगते, कोणत्याही वस्तू मागवायच्या असतील खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा. फोन कृपया करू नका, फोन मी कोणाचेही उचलणार नाही. श्री स्वामी समर्थ.